इराणने इस्रायलवर एकशे एक्क्याऐंशी मिसाईल डागल्यात, पण इराणने इस्रायलवर हल्ला का केला हे तुम्हाला माहिती आहे का? तर या दोन्ही देशामध्ये फार पूर्वीपासूनच शत्रुत्व आहे, पण गेल्या एका वर्षात अशा काही घटना घडल्या ज्यामुळे इराणने आम्ही सेल्फ डिफेन्ससाठी हा हल्ला केलाय असं म्हटलंय, ज्याची सुरुवात इस्रायलने गाझावर केलेल्या अटॅकपासून झाली होती. आता गाझामध्ये हमास ही मिलिटरी पॉलिटिकल ऑर्गनायझेशन सरकार चालवते आणि हमासला फंडिंग इराणमधून जाते. मग त्या युद्धात इस्रायलने इराणचे टॉप मिलिटरी ऑफिशियल्स मारले होते. त्यानंतर डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सिरियामधील इराणियन रिव्होल्युशनरी गार्ड मेंबर व दोन मिलिटरी कमांडर इस्रायलने संपवले होते आणि इस्रायलने इराणला शेवटची जखम एक एप्रिल दोन हजार चोवीसला दिली होती. त्यात सिरिया देशातील डेमस्कस शहरातील इराणियन दूतावास इस्रायलने टार्गेट केलं होतं. त्यात सुद्धा तब्बल सोळा इराणी अधिकारी मारले गेले होते आणि या सर्व जखमांचा परिणाम एक ऑक्टोबर रोजी आपल्याला पाहायला मिळाला, ज्यात इराणने तब्बल एकशे एक्क्याऐंशी बॅलिस्टिक मिसाईल्स इस्रायलच्या मिलिटरी बेसेस, महत्वाची शहरे, ऑफिसेसवर डागल्या होत्या. परंतु इस्रायलच्या म्हणण्यानुसार तब्बल एक करोड लोक हल्ल्याच्या काही वेळ आधी बॉम्ब शेल्टरमध्ये पोहोचवण्यात आले होते, ज्यामुळे फक्त दोन लोक जखमी झाले व एक पॅलेस्टियन मृत्युमुखी पडला. हल्ल्याच्या काही वेळानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी इराणला धमकीच दिली. ते म्हटले की इराणने खूप मोठी चूक केली आणि याची भरपाई त्यांना खूप महागात पडणार आहे. आता महागात म्हणजे नेमकं काय होईल हे येणारा काळच आपल्याला सांगेल. आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करा.